गुगलवर सर्च करायचं लाडकी बहीण के वाय सी. पहिलीच वेबसाईट येते मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana, त्याच्यावर क्लिक करायचं. इथं आता हा बॅनर आलेला आहे, ई के वाय सी प्रक्रिया राबवत असताना लाभार्थ्याकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे ई के वाय सी करताना चुका झाल्यास किंवा पती पत्नी वडील हयात नसल्या तसेच घटस्फोटित लाभार्थ्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी
त्या डिशमध्ये
अद्याप ई के वाय सी पूर्ण केली नसल्यास येथे क्लिक करा. वन टाईम एडिट ऑप्शन आहे, एकदाच एडिट होणार.
होतं हो, तर आता एडिटचं ऑप्शन संपलंय. या आता जर नाही ना एडिट करायचं, मग काय करायचं म्हणजे काय तर बाद
वन टाईमच होणार आहे आता. दर
बादच होणार आहे, फॉर्मच बाद.
हां, वन टाईमच म्हणजे एकदाच, इथनं पुढं चुकलं की नाही.
म्हणून करू नको, गडबड करू नको काय
आणि एकतीस तारखेपर्यंत आहे, एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. क्लिक करा म्हणलं, क्लिक केलं. लाभार्थ्याचा बासष्ट ऐंशी तर सात नऊ
कॅप्चाच्या ठिकाणी शेजारचा कॅप्चा कोड टाका.
चौऱ्याहत्तर पंच्याण्णव
वरण द्या.
झाला.
शहात्तर.
ओ टी पी नाही.
येईल येईल. मी सहमत आहे.
वरण द्या.
आधार कार्ड नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा, मी सहमत आहे वर टिक करायचं, ओ टी पी पाठवा. ओ टी पी जाईल आता. दरे वरून
एक्क्याऐंशी नव्याण्णव अठ्ठ्याण्णव.
इकडं तरी इकडं पण ऑप्शनच आला नाही. ओ टी पी हा आला आला. सांग. एक्क्याऐंशी
एक्क्याऐंशी नव्याण्णव अठ्ठ्याण्णव.
एक्क्याऐंशी नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. समाविष्ट करावरती क्लिक करायचं.
भाजी आहे का ग? तिखट.
नाही घेऊ.
ही मिरची.
तीच की मिरची संपली.
अगं जराशी
ह्यांनी एवढं ठेवले ते.
इथं मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana, इथं दोन ऑप्शन आहेत.
पुसून पुसून दे की.
कशाला देऊ?
अनुक्रमांक एक विवाहित अविवाहित,
चमच्यानं पुसते. गणी मला भाजी दे की तुझ्यातली जरा, तुझ्यातली ताटातली दे की ग.
कशावर खाणार?
मला पाहिजे.
अहो जरा द्या की एवढीशी.
विवाहित अविवाहित आले.
थोडीशीच, एवढी एवढीशी.
लाभार्थी जर विवाहित असला तर विवाहितवरती क्लिक करावा, नाहीतर अविवाहित हा ऑप्शन सिलेक्ट करायचा.
आता
का हो, ह्या लेकाची का खात नाही? घ्या की आता.
घाणेरडा आहे. नाही बाई, ते घाणेरडा आहे. गणी माझी निर्मळ आहे.
काय अहो?
पती हयात असले तर पती हयात आहे हा ऑप्शन निवडायचा, नाहीतर घटस्फोटित निवडायचा.
ए, मला पाहिजे.
अहो कशाला पाहिजे? एक घास द्या की.
ह्यो एवढी.
नाही म-
अहो पुण्य लागतं दिल्यावर.
ए शांत बस ना, तुझा फॉर्म चुकला ना मला माहीत नाही. पतीचे प्रवर्ग नाव
हं.
आता इथं नीट दिसेना, त्यामुळे आपली स्क्रीन आडवी करायची, आडवी.
द्या.
मोबाईल आडवा करायचा स्क्रीन, म्हणजे सगळं नीट दिसतं सगळं ऑप्शन.
राहू द्या, खावा आता.
विश्वजित आले नाव ऑटोमॅटिक.
असं काय म्हणताय?
जात प्रवर्ग सर्वसामान्य,
हिंदू मराठा.
हिंदू मराठा नाही तर अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्ग विमुक्त जाती भटक्या विमुक्त जाती विशेष मागास सर्वसामान्य.
चपाती पाहिजे का दादा? चपाती
देखी.
माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित का कर्मचारी म्हणून
अर्धी आहे. घ्या.
वरण दे की जरा.
वरण देऊ का?
कार्यरत नाही.
ते चाटून खावा, त्याच्यातच वरण देते.
चाटून खा.
पुसून.
हे तोंड बंद ठेव माझं होते.
म्हणजे आपण सरकारी कुठल्या ह्याच्यात नाही कामात.
त्याच्यातच होय.
बी
मग कसं देणार डॉक्टर?
माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून
नाही खात.
ए
सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक संस्था सेवानिवृत्त घेत वेतन घेत नाही.
सरांना हाकला बाई.
हम्म. घ्या.
हिला हा काय बाहेर नाही नाही.
माझे पती हयात नसून मृत्यू दाखल्याची प्रत जवळच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे जमा करेन. ए अंगणवाडीतल्या सेविकेकडे जमा करायचे.
हां.
किती तारखेपर्यंत माहिती का? एकतीस बारापर्यंत मृत्यूच्या दाखल्याची टिक करायचं त्याला, टिक करायचं.
एक एकतीस बाराला. हं?
उपरोक्त क्रमांक ए व बी मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटे आढळल्यास कारवाईस मी पात्र राहीन. नोंद: पती पत वडील हयात नसल्याचे
खरडती जरा कढई.
कशाला खरडू?
चमचा नाही होती ती.
चांगली काढलेली ना.
अपूर्ण समजलं जाईल.
कशा कमी करायला लावलेली?
समा सबमिट करा.
काय?
कसं बोलतोय.
तुमची के वाय सी झालेली आहे.
झाली का?
फक्त हे एकतीस तारखेच्या तुझा तो दाखला आहे ना, तो द्यायचा आहे.
ते देते की मी.
मी द्या त्यांना. दादा भात घेणार आहे का? हा,
नाही.
घेऊ का मी?
हम्म.
तिकडे पण आहे ना भात?
काय?
दादाला भात विचारू नको, असल्यावर खात नाही तू.
नाही.
तुला खायचं ना खा.